नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. उद्धव ठाकरेंनी अचानक गेम फिरवला आणि बड्या नेत्यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश झाला. तर मित्रांनो, सविस्तर बातमी काय घडले जाणून घेऊया सविस्तर. त्या अगोदर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. राज्यात सध्या महापालिका निवडणुकाची रणधुमाळी सुरू आहेत. महापालिका निवडणुकीसाठी मतदानाला आता अवघे काही दिवस बाकी आहेत. येत्या 15 जानेवारी रोजी राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे, तर 16 जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे. दरम्यान महापालिका निवडणुकापूर्वी राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या होत्या, तर त्यानंतर आता महापालिकेच्या निवडणुका होणार आहे. या दोन्ही निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर अनेक इच्छुकांनी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात प्रवेश केल्याचं पाहायला मिळालं आहे. काहींनी तर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर देखील पक्ष सोडला आहे. त्यामुळे ऐनवेळी दुसरा उमेदवार शोधताना सर्वच राजकीय पक्षांची चांगलीच दमछाक झाली आहे. नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या वेळी भाजपात मोठ्या प्रमाणात इन्कमिंग झाल्याचं पाहायला मिळालं होतं. याचा फटका हा सर्वच पक्षांना बसला. मात्र आता याचा सर्वाधिक फटका हा शिवसेना शिंदे गटाला बसला आहे. त्यावरून शिवसेना शिंदे गटानं नाराजी देखील व्यक्त केली होती. मात्र महापालिका निवडणुकीत अनेक ठिकाणी भाजपनं शिवसेना शिंदे गटासोबत युती केल्यानं हे चित्र बदललं आहे. परंतु आता एक मोठी बातमी समोर येत असून शिवसेना ठाकरे गटानं शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का दिला आहे. ऐन महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. शिवसेना शिंदे गटाचे सहसंपर्क प्रमुख दादा पवार यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. त्यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. दरम्यान शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश केल्यानंतर सहसंपर्क प्रमुख दादा पवारांना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर मला घरी आल्यासारखं वाटत आहे. आम्हालाही जी आश्वासनं शिवसेना शिंदे गटात जाताना देण्यात आली होती त्यापैकी एकही पूर्ण झाली नाही. त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा स्वगृही आलो आहोत. आता मरेपर्यंत शिवसेना ठाकरे गट सोडणार नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी दादा पवार यांनी दिली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.